मी आज तुम्हाला पोहे दाखवणार आहे मैत्रिणींनो, कांदे पोहे. तर त्यासाठी साहित्य लागणार आहे. पोहे घ्यायचे, असे मीडियम साईजचे पोहे असते ते आणायचे मैत्रिणींनो. एक दोनदा पाण्यातून काढायचे आणि थोडं थोडं पाणी ठेवायचं किंचितसं. आणि आपल्याला लागणारे मैत्रिणींनो कांदा, कांदा हा उभा कट करून घ्यायचा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही छोटा ह्याच्यापेक्षा ह्याचा आडवासुद्धा कापू शकतात मैत्रिणींनो. पुन्हा आपल्याला घ्यायचे शेंगदाणे, शेंगदाणे जास्त प्रमाणात घ्या. पुन्हा लागणारे चिल्ली पावडर, टर्मरिक पावडर आणि मीठ आणि तेल. सगळ्यात आधी आपल्याला तेल टाकून घ्यायचे. आता मैत्रिणींनो काय करायचं, सगळ्यात आधी मैत्रिणींनो तेल तापू द्यायचं आपल्याला छानपैकी, गडबड करायची नाही. शेंगदाणे टाकून घेते मी, शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला मैत्रिणींनो डाळवंसुद्धा तुम्ही घालू शकतात, ऑप्शनल आहे डाळवं. जास्त करपू द्यायचे नाही शेंगदाणे, थोडं टाकले की होतेच लगेचच्या लगेच शेंगदाणे. आता मैत्रिणींनो आपल्याला घालायचे जिरे. जिरे मैत्रिणींनो जरा जास्त प्रमाणात घाला. आणि हे घालायची मोहरी घालायची आपल्याला. त्याच्यात घालायचे आपल्याला कांदा. कांदा छानपैकी हे होऊ द्यायचा, लाल होऊ द्यायचा मैत्रिणींनो, गडबड करायची नाही. इतका मस्त सेंट यायला मैत्रिणींनो. कमी जास्त कमी जास्त गॅस करून कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. भाजत आला आता कांदा, थोडा भाजावा लागते आणखी. झालाय मैत्रिणींनो. आता आपल्याला मी चिल्ली पावडर, टर्मरिक पावडर आणि मीठ घालायचे. त्यात मैत्रिणींनो आपल्याला पोहे घालून घ्यायचे.
चांगले हलवून घ्यायचेत मैत्रिणींनो. झाले तर आपले पोहे बघा. जास्त हलवायचं नाही मैत्रिणींनो पोह्याला. झालेत आता तयार आहेत मैत्रिणींनो चटपटीत. याच्यावर तुम्ही लिंबू घ्या किंवा दही घ्या. मस्त zanzanit कांदे पोहे नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.